शहापूर तालुक्यातील डोळखांब दुर्गम भागात आजोबा पर्वत देवस्थान येथे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र शासन पर्यटन विभागातर्फे 40 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून आजोबा पर्वत येथे सुशोभीकरण करणे, सोयीसुविधा उपलब्ध करून देणे यासाठी कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे व भाजप नेते यांनी परिसरातील गावकऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. डोळखांब येथील प्रभाकर मंगल रांजणे यांचे घर कोसळून नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी करत कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आर्थिक मदत देण्यात आली. पाचघर, डेहणे, खडीचा पाडा, चिचवाडी येथील क्रिकेट खेळाडूंना खेळाचे साहित्य तर लहान मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना आदिवासी बांधवांकडून वाढता पाठिंबा मिळत आहे. यावेळी अशोक इरणक, मुकुंद शिर्के, बाळू शिंदे, वसंत रसाळ, सरपंच राहीबाई दुपारी, अतुल भोईर आदींसह परिसरातील ग्रामस्थ व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.